नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
आज स्वर्गीय डॉक्टर एल आर. भोसले यांच्या 98वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माननीय विशालदादा पाटील व सांगली जिल्हा शहर काँग्रेस अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या हस्ते डॉक्टर एल आर. भोसले यांच्या पुतळ्यास हार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी doctor Dayanand Naik sir, doctor Vinod Paramshetti sir, विरोधी पक्ष नेते संजय मेंढे, नगरसेवक करण जामदार, डॉक्टर प्रताप भोसले, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सांगली जिल्हा शहर अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या हस्ते डॉक्टर दयानंद नाईक सर यांना जीवन गौरव पुरस्काराने 2024 गौरवण्यात आलं. तसेच मनपा सेवानिवृत्त अधिकारी CS Jadhav यांना उत्तम कार्य केल्याबद्दल सन्मान चिन्ह देऊन संजय बापू मेंढे यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. डॉक्टर एल आर. भोसले जयंती समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. महापालिका स्वच्छता कर्मचारी यांना शिधा वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित मान्यवर माजी जिल्हा परिषद सदस्य नंदा कोलप, प्रोफेसर शेखर हारगे सर, विनायक यादव उद्योजक, मिरज युवा काँग्रेस योगेश जाधव, अरुण गवंडी, बाळ बरगाले, भाऊसाहेब पाटील, मदन तांबडे, अनिल पाटील, प्रकाश जगदाळे, ॲडव्होकेट शिवराज जाधव, विश्वास गुजर, doctor Kiran Bhosale, doctor Pratik Kadam, Daljit Singh, doctor Ravindra Rahate, doctor Prajwal Patil, Nita Agarwal, Mehboob Mutawali, Prakash Shah, सूत्रसंचालन विनायक हलवाई, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकाचे अधिकारी व मिरज येथील नागरिक उपस्थित होते. डॉक्टर एल आर. भोसले 98वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. मिरज तालुका प्रमुख इरफान बारगीर यांचा रिपोर्ट.
मिरज नगरीचे माजी नगराध्यक्ष, आमच्या वसंतदादा पाटलांच्या अगदी जवळचे स्वर्गीय एल आर. भोसले साहेबांच्या 98व्या जयंतीनिमित्त आताच मिरजेच्या महापालिकेच्या टाउन हॉलच्या आवारात असलेल्या त्यांच्या अर्धपुतळ्याला मी फुलं वाहून श्रद्धांजली वाहिली. जुन्या आठवणी या ठिकाणी त्यांनी मांडलेल्या आहेत. तरुण पिढीला मिरज कसं घडलं, मिरजेचा गेल्या 50-60 वर्षाचा इतिहास काय आहे हे कळण्यासाठी हे अत्यंत उपयुक्त असं या ठिकाणी प्रदर्शन सुद्धा त्यांच्या घरच्यांनी आणि महापालिकेत काम करणाऱ्या त्यांच्यासोबतच्या सर्व सहकाऱ्यांच्या वारसांनी या ठिकाणी केलेलं आहे. ह्या दिवसाच्या मी सगळ्या कार्यकर्त्यांना एक विनंती करतो की पूर्वीच्या काळातली माणसं ज्या पद्धतीनं मिरज शहरासाठी या सांगली जिल्ह्यासाठी राबवत होती त्यांच्याकडनं आपण बोध घेतला पाहिजे, प्रेरणा घेतली पाहिजे आणि एकसंघपणे जसं त्या वेळेला काम होत होतं तसंच आत्ताही काम करताय, हे अजूनही वाढवलं पाहिजे. आणि त्यामुळे सर्व सहकार्य माझे, माझ्या कुटुंबियांचे, मिरजकरांना, भोसले कुटुंबियांच्या मागे आमची पूर्ण ताकद राहणार या ठिकाणी मी सांगतो. आणि पुन्हा एकदा एल आर भोसले साहेबांना मी या ठिकाणी श्रद्धांजली देतो.